Hi everyone, welcome back to my channel. कशा आहेत सगळेजण? I hope तुम्ही मस्त मजेत असताना, मीही मस्त मजेत आहे. तर सकाळ सकाळी सहा साडेसहाला सोहमला क्रिकेटला सोडवायला जायचं होतं आज, कारण त्याच्या आजपासून काय मॅचेस चालू होत्या. आणि वरती बघा, ते लहानपणी म्हणायचं ना रॉकेट जातं, तर ते तसं रॉकेट गेलं. तर आज तुमच्याबरोबर मी माझं कामावरचं फुल डेली रुटीन शे शेअर करणार आहे. आधी स्टेडियममध्ये सोडलं आणि ना असं खूप छान वाटतं सोहमला असं क्रिकेट स्टेडियममध्ये बघून. ज्या गोष्टी आम्हाला लहानपणी भेटल्या नाही ना, तर आम्ही त्या सगळ्या गोष्टी सोहमला देण्याचा प्रयत्न करतो. आणि हा बघा, काळा जी ब्लॅक कलरची बॅग आहे ना, ती तो आहे सोहम. तर सकाळ सकाळची वेळ होती आणि मुलं लागलेले वॉकिंग वगैरे करायला. आणि पक्ष्यांचा थवा बघा, एकच नंबर. आणि त्यानंतर ना आम्ही पोहोचलो कामाच्या ठिकाणी. तर वर्कर सगळे आलते, कामगार सगळे आलते. तर हे भैया कचरा वगैरे घ्यायला जात होते. ऑलमोस्ट कचरापासूनच सुरुवात होते, असे मोठे मोठे हे असतात डबे. आणि इथं बघू शकतात ग्रिल वगैरे सगळ्या सा हे जे दिसतं ना, हे पार्किंग सॉरी जिम आहे. तर जिम वगैरे सगळी क्लीन झालती. आणि हे कबूतर मला तिथं दिसलं बसलेलं, तर मी त्याचंही म्हणलं चला शूट करूया. तर छान ग्रिल वगैरे पुसून घेतलेलं, जिम एकदम क्लीन झालती. तशी ही दहा मजली बिल्डिंग आहे. सोलापूरमधले कोणी पाहत असेल तर नक्कीच कमेंट करा. तर जिम वगैरे क्लीन झाल्याच्या नंतर ना एकदा जिममध्ये मी फेरी मारली की कसं व्यवस्थित काम झाले का, कुठं कानाकोपऱ्या आणि कुठं कचरा राहिला आहे का ते बघितलं. त्यानंतर ना हा एक जिमच्या समोर हॉल होता, बिल्डिंगमध्येच आहे बरं का हे सगळं. तर तो हॉल खूपच घाण झाला होता आणि खूप धूळ होती. तर मी म्हणलं की आज हा हॉल धुवूनच घ्या, म्हणजे हॉल धुवून घेतला की रोज पोछा मारला मारला तरी चालेल, म्हणजे एवढी धूळ नाही दिसणार आहे. तर छानपैकी पाणी फायरचं आपल्या लावलं आणि सगळा जो हॉल आहे ना तो छान असा क्लीन चकचकीत करून घेतलेला आहे. आणि इथं कसं लोक असे बसायला वगैरे येतात ना संध्याकाळच्या टायमाला. त्यानंतर ह्या भैयाने पूर्ण पाणी मारल्याच्या नंतर एकदा खराट्याने सगळं पाणी लोटलं, जिथं जिथं कुठं घाण वाटतंय ना ते सगळं पाणी त्या पाण्याने त्यांनी तिथलं क्लीन करून घेतलं, अगदी चकचकीत दिसत होतं. आणि ते झाल्याच्या नंतर ना मग फ्लोअरच्या ज्या स्टेप असतात किंवा पायऱ्या असतात त्याही झाडायला लावते. प्लस पार्किंगही असती पार्किंगही असती पार्किंगही झाडली. आणि बघू शकता तुम्ही किती क्लीन झालेलं आहे. आणि म्हणतात ना हात फिरवल तिथे लक्ष्मी असते, तर त्याच्यातलाच इथंही माझ्या कामाचा तोच प्रकार आहे बरं का.
तर सोहम क्लिनिंग सेंटर असं आमच्या क छोट्याशा कंपनीचं नाव आहे. त्यानंतर कुंभ्या ज्या होत्या ना, इथे कबूतर जास्त जास्त असल्यामुळे इथं घाण करतात कबूतर, तर त्या कुंभ्यासुद्धा ओल्या कपड्याने पुसून घ्यायला लावल्या. झाडणे, पुसणे, कचरा गोळा करणे, पार्किंग झाडणे आणि अशी छोटी मोठी कामं. तर अशी पूर्ण आमची लिस्ट असते आणि हे सगळे काम मी माझे जे वर्कर असतात त्यांच्याकडून करून घेत असते. आणि कधी गरज पडली तर थोडी छोटी मोठी मी पण करत असते मदत. आणि त्यानंतर ना बघा घरी निघायल ते मी. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. बाय.